सीना नदीला आलेल्या महापुरामुळे विजयपूर, पुणे, कोल्हापूर हे मार्ग बंद करावे लागले. दरम्यान हवामान खात्यानं सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पुन्हा अतिवृष्टीचा इशारा दिला आहे.
सीना नदीनं रौद्ररूप धारण केलं. पात्राबाहेर जवळपास दीड किलोमीटर पाण्याचा प्रवाह वाहायला लागला. अशात करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट अशा भागात अतिवृष्टीनं अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली. महापुराच्या स्थितीत एन डी आर एफच्या पथकासह सैन्य दलाची कुमक मदतीसाठी पाचारण करण्याची वेळ आली. संपूर्ण जलमय झालेला जिल्हा नजरेस पडतो आहे. दरम्यान लांबोटी पुलाला नदीचं पाणी लागल्यानं सोलापूर पुणे हा राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला. यावेळी दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. सोलापूर विजयपूर मार्गावर देखील वाहतूक बंद करावी लागली, कारण हत्तूरजवळ पाण्यानं रौद्ररूप धारण केलं. इथंही दोन्ही बाजूंनी वाहनं जागेवरच थांबून होती. तिऱ्हे इथल्या पुलाला पाण्याचा वेढा पडला. यामुळं सोलापूर कोल्हापूर ही वाहतूक देखील प्रभावित झाली. हा महामार्ग देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. जिथं महामार्ग बंद ठेवण्यात आले तिथं पर्यायी मार्गांचा विचार केला गेला. मात्र मुख्य मार्ग बंद राहिल्यानं संपर्क तुटल्याची परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान हवामान खात्यानं सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पुन्हा अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. यामुळं कोणती परिस्थिती निर्माण होते याविषयी चिंता व्यक्त होताना दिसते.
मैं तुलजापुर गया था, वहाँ से सीधा पंढरपुर जाने वाले थे, तो इधर ट्रैफिक जाम हो गए, तो बहुत देर हो गया हमें यहाँ पे. हाँ, फोर्टी मिनट्स.
फोर्टी मिनट्स हो रहा.
हाँ, तो बहुत देर है, अभी यहाँ तक आए होटल पे से, वहाँ आगे जाना बोले तो नए रोड ब्लॉक रोड ब्लॉक हो गए बोल रहे, वहाँ से स्टॉप हो जाओ बोल के बोल रहे.
अब खाना पीने का मुश्किल है उसके बारे में, अब कैसा जाना कि समझ में नहीं आ रहा, आधार बीच में हो गए.
आम्ही अ, रात्री जवळपास अकरा वाजून अकरा वा अ, अकरा मिनटाला इथं माझी गाडी आली आणि अ, त्यावेळापासून अ, आम्ही इथं आहे. अ, प्रशासन नेमकं स्पष्टपणे सांगत नाही की नेमकं बंद किती वाजेपर्यंत राहणार आहे आणि म्हणजे उपाययोजना काय चालू आहे, पर्यायी मार्गाची व्यवस्था काय आहे, ह्या कुठल्याच अ, सूचना आमच्यापर्यंत नाहीत. आणि इथं आता पाहिलं असेल तुम्ही, जवळपास दहा किलोमीटरपर्यंत रांगा लागल्यात गाड्यांच्या.